राज्यातील आशा वर्कर्स आणि गटप्रवर्तक पुन्हा एकदा बेमुदत संपावर गेलेले आहेत. 12 जानेवारीपासून त्यांचं आंदोलन चालू आहे किंवा संप चालू आहे आणि आज गडहिंग्लजला कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री हसन मुश्रीफ आले असता आज या आशा वर्कर आणि गटप्रवर्तकांनी त्यांची भेट घेतलेली आहे, विविध मागणींचे निवेदन दिलेले आहे. गटप्रवर्तक आणि आशा वर्कर्स आहेत आपल्यासोबत. काय नेमक्या मागण्या आहेत? आपण 12 तारखेपासून बेमुदत आंदोलनाला गेलेला आहात आणि मुश्रीफ साहेबांच्यावर काय बोलणं झालं, काय आश्वासन दिलेलं आहे मुश्रीफ साहेबांनी?
सध्या तरी आम्ही 12 जानेवारीपासून बेमुदत संपात 3 मागण्यासाठी गेलेलो आहे. ह्या शासनानं आम्हाला की दिवाळी बोनस 2000 रुपये देतो असं सांगितलं होतं. त्याच्यानंतरनं आशांसाठी 7,000चं मानधन व गटप्रवर्तकांसाठी 10,000चं मानधन असं जाहीर केलं होतं. पण ते तोंडी स्वरूपात होतं, लेखी स्वरूपात नव्हतं. आणि गटप्रवर्तकांचा कंत्राटी या ह्याच्यामध्ये समावेश करावा अशी आमची गटप्रवर्तकांची मागणी होती. पण शासनानं फक्त तोंडी हे आम्ही ह्यापूर्वी ऑक्टोबर व नोव्हेंबरमध्ये संप पुकारला होता, त्यावेळेस लेखी काही दिलं नव्हतं, शासनानं तोंडीच फक्त सांगितलं होतं. त्याचा पुरावा परत त्यांनी काही लेखी स्वरूपात काही दिले नाही. दोन्ही आम्हाला सांगितलं आम्ही 1 महिन्यानं 2 महिन्यानं तुम्हाला काही ते सांगतो किंवा लेखी स्वरूपात काढतो, पण शासनानं कुठल्याही प्रकारचं लेखी दिलेलं नाही आहे. त्यासाठी आम्ही पुन्हा एकदा आशानी गटप्रवर्तक 12 जानेवारीपासून बेमुदत संपात सामील झालेलो आहे. आणि आता सध्या आमची संघटना पूर्ण जे काही आमदार आहेत त्यांच्या आमदारावरती जाऊन निवेदनं देत आहेत.
आशांना 7,000 आणि गटप्रवर्तकांना 10,000ची वाढीचे फक्त आश्वासन दिले होते, त्याचा लिखित जीआर काहीच काढला नव्हता. त्यामुळे 12 जानेवारीपासून आम्ही पुन्हा संपात सामील झालो आहोत आणि जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाहीत, जोपर्यंत लेखी निर्देश निघत नाही तोपर्यंत आम्ही माघार घेणार नाही आहोत.
साहेबांच्याकडे का आलोय की तिने दीनदुबळ्यांचं तिने कसं श्रावण बाळ आहे, त्यामुळे आम्हाला आमचे वडील या नात्यानं आम्हाला तिने असा मोठा हात पाठीवर हे करून आमचा जीआर लवकरात लवकर निघावा एवढीच आम्ही अपेक्षा करतो.